कुठे चालली? स्कूल. अच्छा. अन्वीची स्कूल बॅग रेडी, असं नाव लिहून दिलेलं. एवढी घाई जायची.
कोणत्या बाहेर चालली?
सगळं काजळ पुसवली. आणि चालली तू? कुठे चालली? स्कूल. अच्छा. तुल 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 स्कूल नाही, तुल. हा, स्कूल. अच्छा. टीचर काय शिकवते मग? मम्मी शिकवते. बरं. देऊ. हं. आणि टिफिन खायचं पूर्ण. आलू दिली मी आज. हां.
हा,
बाय बाय अन्वी.
बाय कर, बाय कर.
बाय. हो हो हो, स्कूल. चला, अ, अजय सोडून देता अन्वीला स्कूलमध्ये. मी थोडंसं बंद केलं तिला सोडून देणं. अजय अजय सोडून देतो, कारण जाताना पॉसिबल होतं, म्हणजे सेम वेळ असल्यामुळे ज्या दिवशी मग तो लवकर जातो त्या दिवशी सोडून द्यावं लागेल. जवळच आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि भरपूर पसारा झालेला आहे आज घरामध्ये. अन्वीने भरपूर पसारा मांडला आहे आणि मला पण बरं नाही आहे कालपासून, तरी आज थोडं ठीक वाटत आहे कालच्या कम्पॅरिझनमध्ये. टॅबलेट सुरू आहे. तर आधी ना सिपॅड्रॉक्स घ्यायची, मग सिपॅड्रॉक्झिल सिपॅड्रॉक्झिलचं सिपॅड्रॉक्स झालं, पण ते माहिती नाही बॅन झालेलं आहे, ते मिळतच नाही. त्यांनी ज- म्हणजे ना खूप लवकर रिकवर व्हायचं माझं आधी, पण आता ते बंद झालं. आणि बाकी ज- जर घेतो म्हटलं तर मी एवढी झोपते ना की मला कुणी कितीही कॉल केलं किंवा कुठ कितीही डोर बेल जरी वाजवली ना तरी मला जाग नाही, म्हणजे मा माझं माइंडच जाग होत नाही, एवढ्या झोपेत जाते. त्यामुळे मग त्या बाकीच्या टॅबलेट्स बंदच केल्या मी घेणं.
नॉर्मल फाईव्ह फाईव्ह एम जीपर्यंत ज्या टॅबलेट्स असतात बस त्याच घेते. चला आवरून घेते, त्याच्या आधी एडिटिंग करायची. आणि आजकाल ना खूप लेट होत आहे अपलोड व्हायला, कारण एवढं नेटवर्कचा प्रॉब्लेम, जर बाहेर पाऊस वगैरे सुरू असला ना नेटच चालत नाही, अजिबातच नाही चालत. काल ऑलमोस्ट मला अडीच ते तीन वाजले पूर्ण व्हिडिओ अपलोड होईपर्यंत, त्यामुळे एडिटिंग करून घेते. जे टिफिन विसरलं त्याचा टिफिन नेऊन देते आधी. अन्वीचं वरपर्यंत आवाज येतो ओरडण्याचा, एवढे एक्सायटेड असते स्कूलला जायला. बाय अन्वी, नको नको जाऊ. हो नाही, मी नाही येत, नको जाऊ स्कूलमध्ये.
थांबते घरी.
तो बघ बघ वर बघ वर बघ वर बघ, तो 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 विमान विमान तो तो तो
हो.
हम्म, केलं बाय केलं तुला. अन्वी नको जाऊ, नको जाऊ, चल उतर, चल उतर, नको जाऊ, जा,
थांबते तू आम्ही घरी. Bye.
bye. Hello, good morning, welcome back to my channel. So Anvi गेली आहे स्कूलला, अजयने सोडून दिलं आणि मी आवरून घेतलं आज. आज केली मी वांग्याची भाजी आणि अन्वीला थोडंसं आलू आलू दिले आहेत वांग्यांमधले आणि थोडीशी वरण दिली, जेणेकरून म्हणजे सांडणार पण नाही टिफिनमध्ये, अशा पद्धतीने दिली आणि एक पोळी दिली. बघू आता ती खाऊन येते की नाही ते. आणि जवळपास अकरा वाजले आहेत, आता मी पण जेवण करून घेते, कारण टॅबलेट घ्यायचे आहेत. आणि आजकाल थोडंसं टाईमटेबल चेंज केलेलं आहे, मी लवकर जेवणाचा प्रयत्न करते, नाहीतर रात्री साडेबारा आणि एक वाजायचे. सो कुठे ना कुठे त्याचा पण इफेक्ट बॉडीवर पडतो. आणि माहिती नाही, हा वर्ष आलं ना थोडंसं माझी तब्येत पण व्यवस्थित राहत नाही. मी काल पण पार्सलच केलं होतं रात्रीला जेवणाचं, कारण अजिबात हालत नव्हती, कारण दिवसभर पण अन्वीने झोपू नाही दिलं, ती स्वतः पण झोपली नाही आणि माझी पण झोप झाली नाही. सो चला जेवण करून घेते आणि मग अन्वीला घेऊन येते.
तूप टाकलेस का?
हो, टाकला पोळी लावला. तू कुठं बसते? हां.
तो दाखव, रिमोट दाखव.